जय शिवराय मंडळी, ट्रॅव्हल विथ किरण अमृतमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत.
आजचा आपला प्रवास आहे शिरूर ते चुंबळेश्वर मंदिरापर्यंतचा.
पण सोनू, चुंबळेश्वरचं मंदिर नेमकं आलं कुठं रे?
हा हा प्रश्न फक्त तुलाच नाही तर सगळ्यांना पडला असेल.
अरे हो, मग उत्तर तर दे.
हे बघ, आता आपण आलोय शिरूर पोलीस स्टेशनच्या जवळ, म्हणजे आपल्याला जायचंय चुंबळेश्वर मंदिरात. आता तू म्हणशील पोलीस स्टेशनचा आणि चुंबळेश्वर मंदिराचा काय संबंध? अरे हे सांगूस तर तर घोडनदी आली. घोडनदीतून आपण चाललोय आता सतरा कमानीच्या पुलावरून. अरे हे सांगूस तर आता गव्हाणवाडी आली. आता गव्हाणवाडीमध्ये मिळते ते एकदम जबरदस्त असा कांदा भजी.
सोनू, पुढे एक डबकं आहे गाडी, त्या डबक्यातून घे. मला गाडीवर डबक्यातून पाणी कसं उडतंय हे बघायचंय, पण पाणी माझ्याच अंगावर उडालं राव. पण जाऊ दे, चलतंय, बारिश में भिगना आहे, त्याच्यामुळं चालतंय. रस्त्यावरच्या पाण्याने भिजले काय आणि पावसाच्या पाण्याने भिजले काय, आजचे दिवस सगळं माप आहे. एकच सांगितली ओ झांबरे, एकच सांगितली का? माणसं बघ खाणारी. दोन द्या दादा,
हो, शंभरची करा.
मिरची जास्त टाका.
भजी आहे का गरम? नाही नाही का?
काय
वेळ लागन.
नको काढायला, परत उशीर होईल.
नको.
तुम्हाला पाच नाही, पाच पाच तास लावीन हे खायला माणसं बघा तुम्ही.
नको, आम्ही तिथं गेल्यावर खाऊच, मग खायला मापातच घ्या. तू खाशीनच तिथे गेल्यावर. काय दिसत?
कुत्र्याचं पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू,
हा बघ
कुत्र कुत्र्याचं आलं कसं होतं, कसं झालं
कसं झालंय, फार केस भारी दिसतात पण ना, पण उतरल्यावर काय गुंता होणार आहे त्यांचा.
आमदार फक्त उभा राहा, उभा राहा, पडन पत्कीने टाकीन फोडून.
उभा राहा.
याच कधी काच भेटायला जमाना जातोय.
Wow, just looking like wow. आता भारी वाटते बाई गाडी ना. अरे सोनू, भेळही घेतली, नारायणगावांच्या पुढं आलो, कुठं आहे चुंबळेश्वर?
हे बघ ना पाटी, काय डोळे फुटले का तुझे? ह्या चुंबळेश्वर महादेवाच्या देवस्थानच्या पाठीपासून आपल्याला डाव्या हाताला खाली वळायचं. एवढं सोपं आहे तरी बी कळत नाही काय तुला?
हे असा सीन पाहिजे बघ, असं पाणी पाण्यातून पुढे जायला.
हा हा हा
आहे ना पुढं वडा, पूल नसला पाहिजे फक्त त्याला.
असं असं म्हणजे you mean to say we have to take left turn.
हा.
ए आपल्याला तर का तिथं जायचंय, केवढंसं दिसतंय ते मंदिर. टिंग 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 टिंग. नेल म्हणे मला वडा येईन आणि उभी राहा. आता जर पाणी बघ. तू आहे ना मला इथे उतरून दे, म्हणजे मी पुढे जाते आणि पुन्हा एक व्हिडिओ काढते. गाडीचा मस्त टेक घेऊ एक. कसलं भारी वाटतंय.
अजिबात नाही.
अ कुठं फी कुठं आल्याचं फील येतंय. मी विचारलं काय ह्यो माणूस करतोय काय, काय ती ढेर दाखवत. सोनू अरे कुठं आहे राव मंदिर?
इथं नुसता चिखल आहे सगळ्या रस्त्यात.
अरे ते सोड, माझ्या गाडीचा टायर बघ किती एकदम भारी दिसतोय सेक्सीमध्ये. मला एक सांग बघ, इकडे बी लोक राहिला आहेत, म्हणजे आता काय नाद करायचा का? हे बघ आता इथून थोडं पुढं आलो ना, हे बघ चुंबळेश्वर देवस्थानाकडं पाठी लागलेली आहे. इथून आपल्याला खाली वळायचं. पण तुला माहिती आहे का, आधी ना हा रस्ता वरच्या बाजूला होता, म्हणजे वरून लोक जायचे, आता ते लोक खालून येतात. नवीन रस्ता झालेला दिसतोय बरं का, पण बरं आहे जरा. चिखलात घालू गाडी, घालू गाडी.
काय चिखलात घालू गाडी, भिजले ना आता एकदा पाण्यात, बास ना आता कवर.
हे बघ, हे तळं बघ, ह्या बाजूला हे तळं बघितलं का, किती मस्त तळं आहे.
ए तू पोहायचं हे ते तळ कर, ते भलं मोठं.
अरे नाही बाई, मी नाही.
अरे ते नाही का पोरी कपडे घेऊन यायच्या, तेच तळ काही.
अरे तू डोक्यावर पडल्यावर नको काही बी बोलू, काही नको सांगू. आता हे बघ इथं आहे ना, हे बघ सगळी टणटणीची शेती एकदम कशी ठणठणीत आहे का नाही.
तुझं असं आहे. हा, काय ती शेती, काय ती टणटणी, सगळं कसं ओके मध्ये आहे. आपण करायची काय?
लाल लाल फुलं आणि इकडे छोटे छोटे बांधारे घातलेले आहेत. याने काय होतं माहिती आहे का, पाणी जिरवलं जाते. पाणी
कुणाची शेती असन ही?
खरोखर आखी टणटणी आहे रे.
ही कुणाची शेती असेल जांभरे?
हो, ही गव्हर्नमेंटची.
टणटणीची. अच्छा, गव्हर्नमेंट टणटणी पिकवते.
म्हणून म्हणून गव्हर्नमेंट टणटणी दे.
पुढं आहे ना,
अरे तू टणटणीत गेल्यावरती तू मॅचिंग होशील बर का.
पाच पाच मिनिटाला ते गाडीचं टायर काय दाखवते तिथं बघ, ते गाडीवर फुलपाखरू येऊन बसले, ते घे.
छान किती दिसते फुलपाखरू.
अरे ते गेलं उडून तोय फुलपाखरू, काय तोय फुलपाखरू. हे खाली बघ कसला निसर्ग दिसतोय. ती काही झाडं मोडल्यात, काही झाडं वाकल्यात, काही झाडं उगात्यात.
एवढी दमले मी आणि तुमचं काय, आमचा व्हिडिओ काढ.
एवढीशी दिसते, एवढीशी एवढीशी एवढीशी. हात धर तू गाडीचा.
सोनू, ते डोंगर बघ ना किती भारी दिसतात रे या बाजूला.
पुढं पुढं गाडी दाखवा रे.
ते डोंगर फिरून येऊ ना मग जाऊ वर.
अरे पण सांग ना जरा, टर्न मारायचं म्हणून.
अरे पण अरे त्याच्या मागे कसला पिक्चर झाला.
ए बाबा, अरे तू मंदिर सोडून इकडे कुठे घेऊन चालला?
अरे ह्यो बाबा आज काय काय दाखवतोय ते बघ आधी. किती मस्त हिरवळ आहे, पाणी ना मस्तपैकी वाहतंय, किती मस्त खड्डे पडल्या. आणि माझ्या गाडीचा टायर कसा त्या चिखलातून रप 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 चालला ते बघ आधी.
आणि तेच जर स्लिप झालं मग कळन का तुला, मग बस बोंबलत.
ते काय मोटरसायकल आहे का स्लिप व्हायला?
ए, लय भारी काळा पाषाण दिसत असेल ना.
काळा पाषाण हा दिसतोय ना.
इकडून वरून आहे ना त्या तिथं बरोबर दोघांना एकत्र दिसत होते.
अरे थोडा पुढं आहे ना, नाही तर हरणं बी दिसते ना आपल्याला. इकडून अं, याला जातो शिदोबाला रस्ता.
हरणांचं नशीब बघ, आपली तोंड बघायला भेटणार त्यांना.
डोकं कसं गर गर गर
घर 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 घर. हा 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 किती भारी आहे बघ निसर्ग.
सोनू,
ए ते इथंच आहे का?
अरे तू ते मला बदा बदा दाखवला होता, ते इथंच का रे?
अरे बादा बादा नसतं ते, धबधबा असते. आईची बुद्धी साका नको कुठून.
अरे तेच ते वेड्या, तुला कळलं ना मला काय म्हणायचंय?
कळलं बाई कळलं, सात वर्ष कळूनच घ्यावं लागले. नाही कळून घेणार तर करणार काय?
तिकडे गेला इथं जा.
सावकाश घे.
अरे इथून होत ना.
अरे हे शिखरावर पोचायचे आपल्याला.
अरे तुझ्या आईला शिखर सोनू, ती गाडी काय म्हणणार राव.
अरे त्या बिचारीचा विचार कर.
बघ बरं, आणली का नाही गाडी मी शिकराव?
हम्म ढेकळं.
ढेकळं नाही ग, गाडी गाडी.
हम्म गाडी गाडी. झांबरे पाटील झाला स्टंट मारून. अरे आता तरी दाखव चुंबळेश्वर.
अरे हे बघ सोपं आहे बघ ना तुझ्या डाव्या हाताला. हे बघ, त्याच्या आधी मी तुला मस्तपैकी ना झरे नाले नदी कशी असते ना ते एकदम खालून शूट घे. हे बघ, हे तीन टकोळी कशी डोंगरा उभी आहेत, कसली भारी दिसते का नाही ती.
हम्म
जसं काय माझ्या डोक्याला कशी बारकाले बारकाले केस आहेत असंच वाटत आहे का नाही?
दोन तीन तुझ्या डोक्यावरची केस वाटते ती.
<laughs> हा आता बघ, कॅमेरा असा खालून लाव आणि मस्तपैकी आपलं एकदम समोर आलं ना असं चुंबळेश्वराचं मंदिराचं दर्शन होईल. हे बघ आलं बरं का, आलं बरं का, आलं चुंबळेश्वर मंदिर. हर हर महादेव.
फायनली एकदाच मंदिर बघितलं.
हा हा मस्त चिकणी दिसते.
चिकनी दिसते ना मी?
आता माझ्या लक्ष दे इकडे, माझ्या बोटा बघ वरून मस्तपैकी कॅमेरा खाली घ्यायचा आणि वरून असं मस्तपैकी अँगल खाली घ्यायचा आणि शूट काढायचं, कळलं का?
मी इकडे फुटेज काढते त्या बरोबर, आणि तू सांग तिकडे अँगल घे, इकडे अँगल घे.
आले कर नका झाले तोय ना करे. आता मंदिर बघ कसं आहे. हे बघ, हे मस्तपैकी असं मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिराचं नाव आहे चुंबळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. नारायणगाव याचं ठिकाण आहे. आलं ना लक्षात तुझ्या? हां, आता आपण आलोय मंदिरात. मंदिराच्या बाहेर पहिल्यांदा काय असतो? महादेवाच्या नंदी.
नंदी
नंदीच्या गळ्यात काय असती?
घंटी.
घंटी. आणि आता हे मस्त कॉलम बघ कसे आहेत, हिरवगार बघ कसं आहे, बघ किती मस्त कलर काम केलंय. घे मंदिरात दर्शन घे. बोला हर हर
महादेव शंभो नारायणा. ए मंदिर दाखवून झालं, आता माझे फोटो काढणार काढणार प्लीज प्लीज प्लीज.
आईला प्रत्येक नवऱ्याच्या डोक्याला हेच हिन असतं बाबा. निसर्ग म्हणलं का हात फायलाची झाला शाहरुख खान तयार यांचा. घ्या बेळ खाऊन घ्या.
त्याने मिरच्याच नाही दिल्या राव, मी तरी त्याला ओरडून ओरडून चार वेळा सांगितलं होतं.
चलो बाय बाय.
बाय बाय. मला न्या, मला न्या. होय गोठ्यात लाईट आहे का पण? आई गोठ्यात स्वयंपाक करायला मग आता रामा रामा. थोड्या वेळाने मी आपल्या उजेडात चपात्या करणार आहे.
ला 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 ला. ए जाड्या.
तिरपता वापर धरला का?
नाथ्या.
कायचं पहिलं मग आता बी तेच चालते. इकडून नाते आला का तिकडून बाहेर.
इकडून लय क्लिअर येते.
काय का नाही अजून कोण म्हणतं असं राहून.
बस नाही बाया.
नक्की मला नाही माहिती कप कुठे.
आज तर भजी पार्टीच होईल.
इद्रेवानी दिसन.
एक नंबर दिसते म्हातारे तू. हा.
आज लयच भारी भारी अँगल आल्या गड्या. आता का ठिकाणाच्या आज ब्लॉगचा. धराय. शेट अजून गुलाब काय भाजी करायची.
बटाटे करायचे का काय?
अरे तोंड येतात का?